हॅलो फ्रेंड्स, तर आज इशिकासाठी हे गिफ्ट आलेलं आहे आणि हे गिफ्ट तिच्या आतूनही पाठवलेलं आहे. तर ह्यामध्ये तिला ते त्यांनी टेंट हाऊस पाठवलेलं आहे, जे खूप दिवसापासून तिला घ्यायची इच्छा होती, पण हे खूप कॉस्टली आहे. ॲमेझॉनवरती हे काहीतरी साधारण बाराशे रुपये त्यांना पडलं, तर आम्ही काही घेतलं नाही. तर तिने तिच्या आतूला सांगितलं, तर त्या आतूने तिच्या तिला पाठवलेलं आहे. तर ती सध्या गेलेली आहे क्लासला, ट्युशनला गेलेली आहे आणि तिला ट्युशनहून यायच्या आधी आम्ही असा विचार केला की म्हटलं चला आपण हे टेंट हाऊस बनवून रेडी करून ठेवूया. तर त्याच्यामध्ये हे सारे इक्विपमेंट आहेत, हे कसं जॉईन करायचे काय आहे सगळं काही, एक फोटो पण त्याच्यासोबत येतो आणि त्या फोटोमध्ये सगळं काही पूर्ण स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. आणि याचा जो कलर आहे तो व्हाईट आणि पिंक मिक्स कलर आहे आणि टेंटचा कलर खूप सुंदर आहे. टेंटचा जो कपडा आहे तो पण खूप सुंदर आहे, वॉटरप्रूफ आहे, खूप छान प्रकारे सगळं दिलेलं आहे. आणि हे जे पाईप्स आहेत प्लास्टिकचे हे पण खूप जास्त हेवी आहेत, मजबूत
ओके, सो
एवढा वेळ नाही चालत.
आहेत, असे निघणार नाही साधारणपणे लवकर.
नाही चालतंय.
ते माझी मेमरी भरून टाकशील मग.
तर मग आम्ही दोघांनी मिळून पटापट म्हटलं चला पूर्ण करून घेऊया,
नाही, आपण लगेच डिलीट करून टाकू.
ते बंद कर ना, पण तयार झालं तर.
याला आम्हाला खूप टाईम लागला. तर त्यानंतर हा अशा प्रकारे पूर्ण साचा तयार झालेला आहे आणि याला आता जो टेंटचा जो कपडा आहे तो याला आम्ही घातलेला आहे.
ओम काय असं आहे.
हे बघा अशा प्रकारे याला दोन विंडो आहे साईडला, त्याला पण कव्हर आहे. हे बघू शकता तुम्ही किती सुंदर आणि छान आहे. आणि हा समोरचा डोर आहे, यातून आतमध्ये यायला आणि बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे. तिची एकटीपुरता हा खूप सफिशियंट आहे. आता मी तिला क्लासवरून घ्यायला जाते आणि ती आल्याच्या नंतर तिचं रिॲक्शन बघा. थांबा, तू दरवाजा नको उघडू हा, थांब थांब मी उघडते दरवाजा. तू पहिले शूज काढ, इथे शूज काढ, तुझे शूज काढ, तुझे शूज काढ, लवकर काढ आणि डोळे बंद करून उभा राहा. चीटिंग करायची नाही, ओके? प्रॉमिस? मी दरवाजा उघडून आतमध्ये जाते तोपर्यंत तू आतमध्ये यायचं नाही हा. डोळे बंद करून उभा राहा
किती मिनिटं झाली?
आणि चल ये आत, ये आत, ये ये आत ये. डोळे खोल ना.
Thank you, thank you mamma.
आतून घेतले ते.
खरं?
हा
Thank you, thank you mamma.
ते
अगं पण मी तुला thank you बोलते ना.
कसं आहे?
छान आहे. हो, तुला जोडतं पण आलं.
हो, आम्ही जॉईन करून ठेवलं त्याला डॅडीनी मी.
अच्छा मम्मी, असं मधून निघले, याच्यामधून निघलं.
त्याच्यामध्ये जाऊन दाखव ना.